इंग्लिश, हिंदी एवढंच बोललं जातं. मराठी जास्त नाही यूज केली जात, पण हिंदी ही कॉमन गोष्ट झालेली आहे, कॉमन भाषा झालेली आहे सगळ्यांसाठी.
मग तुला वाटतं ही जी बोली भाषा आहे ती मान्य आहे मुंबईकरांना? तुझ्यामध्ये वाटतं तुला की
हिंदी सगळ्यांसाठी सोयीस्कर पडते, त्यामुळे ठीक आहे. नाही तर महाराष्ट्रात Mumbai त ही मराठी भाषाच झाली पाहिजे.
Mumbai मध्ये बघा, हिंदी पण आहे, बोलीभाषा आहे, मराठी पण आहे, मुसलमान पण आहे, पंजाबी पण आहे, शीख पण आहे, ईसाई पण आहे, सगळ्या प्रकारचे लोक आपल्या Mumbai मध्ये. तर जो तो ज्याचा त्याचा प्रश्न असतो की सगळ्यांना मराठी आली पाहिजे असं नाही आहे. आणि आप- बाकी कर जर बघायला गेलं तर मी पण एक शिकलेला मुलगा आहे, पण मी माझा स्वतःचा बिझनेस चालवतो. पण जर कॉर्पोरेटमध्ये गेलं तर सगळ्यात जास्त कॉर्पोरेट ऑफिसमध्ये हिंदीच बोलली जाते.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. ते नेते आहेत, आम्ही मरा मराठी माणसं आहोत, आम्ही साधी माणसं आहोत. ते नेते मंडळी काय बोलते ते आम्हाला काही नाही आहे.
मग तुम्ही असहमत आहात?
असमाधानापेक्षा मला मराठी बोलायचं आहे, मी मराठीच बोलणार.
नाही.
सहमत नाही आहे. बोली भाषा नाही बोलायला बोलतात लोक, कारण सगळ्यांना मराठी कळत नाही.
बरोबर.
हिंदी ना राष्ट्रीय भाषा सगळ्यांना कळते. बोली भाषा मराठीच पाहिजे ना महाराष्ट्रात.
बरोबर.
ठीक आहे.